हॅलो हां हां ऐकू येतं ना नाही मी बच्चूबाऊनच्या इथं आलो आहे आणि इथं अजूनही सरकारने त्याची दखल घेतलेली नाही आहे हे बरोबर नाही आहे जो कृषी लोक शेतकऱ्यांच्यासाठी आवाज उठवतो त्याच्यासाठी ही ही परिस्थिती निर्माण झालेली आहे ही अत्यंत दुर्दैव आहे आम्ही तर आज त्यांच्या बरोबर आहोतच पण आम्ही चळवळीत उतरलो तर सगळं घोटाळा होईल आणि कृषी साहे मंत्री साहेब तुम्हाला मला मुद्दाहून सांगायचंय की लोकांचा अंत पाहू नका आणि बच्चू भाऊ सारखा प्रामाणिक कष्टाळू लोकांसाठी बच्चू नाही नुसतं बोलून चालणार नाहीये बोलून चालणार नाहीये तुम्हाला मी सांगतो तुम्ही इथं युद्ध पातळीवर तुम्ही मुख्यमंत्री मिटिंग घरून काय त्याच्यातनं मार्ग काढताय आम्हाला सांगा का त्यांचं बच्चूबाऊच मरण बघायचं काय तुम्हाला आम्हीच बोललोय आम्ही सुद्धा शिवाजी महाराज आमचे वंशज म्हणायचं रहतेचे राजे म्हणायचे आणि आम्ही त्या रहित्यासाठी आम्ही नाही धडपलो तर आमचा काय उपयोग आहे मग आमचा काय उपयोग आहे आणि म्हणून सांगतोय आम्ही सुद्धा बच्चू बाजूला अन्न त्या याद मी मीस बसतो मग मग आम्हीसुद्धा बसतो मग वातावरण पेटू नका एवढंच माझी एक छत्रपती घराण्यात एक वंशज या नात्याने आमची तुम्हाला सूचना आहे